नमस्कार, मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे त्यानिमित्ताने मी मिठाई बनवणार आहे आणि एकदम अगदी सोपी आहे, न गॅस चालवायचा की नाही काही करायचं, एकदम टेन्शन फ्री राहून आणि व्यवस्थित अशी मिठाई परफेक्ट अशी एका ठिकाणी बसून आपण बनवू शकतो आणि कमीत कमी साहित्यात पण बनवू शकतो. आपण बाजारातून घेण्यापेक्षा आपण घरी सामान दुकानातून आणून आणि बनवू शकतो अशी रेसिपी आहे, तर मिठाई आहे. तर मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने ती आज बनवून दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओज सर्व व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील तुमच्यापर्यंत आणि तुम्ही सर्व व्हिडिओज बघत जाशाल. ठीक आहे, तर लाईक करशाल ना तर तेव्हा हाईप लाईक केल्यावरती लॉंग व्हिडिओजला लाईक केल्यावरती खाली हाईपचं बटन येतं, तर हाईपचं बटन म्हणजे हाईप पॉईंट्स असतात, तर हाईप पण देत चला, म्हणजे मी पण तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर हाईप देईल मग. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करते मी. चला तर साहित्य जाणून घ्या. ही एक वाटी दूध पावडर आहे, थोडंसं दूध लागेल, तूप आहे, आपल्याला दोन एक चमचेच तूप लागेल, जास्त काही लागणार नाही. आणि कट केलेले बदाम आहेत, खोबऱ्याचं पूर्ण बारीक किस करून घेतलेला आहे आपण त्यासाठी, आणि गूळ पण असा व्यवस्थित असा चिरून घेतलेला आहे बारीक, एकदम व्यवस्थित असं करायचं आहे. चला तर सुरुवात करूया. साहित्य तुम्ही जाणून घेतलंय. तर आता मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात मी आता हे दूध पावडर आहे ना ती टाकून घेणार आहे. हे बघा, दूध पावडर टाकून घ्यायची आहे. मग गूळ आपण बारीक चिरला होता तो गूळ टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सगळं म्हणजे गूळ थोडा कमी घ्यायचा, कारण की दूध पावडरमध्ये पण गोडवा असतो. आणि खोबरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे ना आपण हे एकत्र केलंय ना, आता हे आपण पूर्ण बारीक एकजीव करून घेऊ व्यवस्थित असं. त्यात एक चमचा आहे ना आपण गावठी तूप टाकून घेणार आहोत. आणि हे आहे ना आपण एक भांड्यात जेव्हा मळून आणि जेव्हा याचं रोल बनवू ना तेव्हा सुद्धा आपल्याला हे तुपाची गरज असते. तर आता हे दळून घेऊ आपण. चला हे मिक्सरमधून काढून आणलं आहे मी. हे बघा, हे असं व्यवस्थित असं होतं, हे बघू शकता व्यवस्थित असं बारीक झालं आहे. तर आपण एक बाऊल घेणार काचेचा, म्हणजे कोणताही घेतला तरी चालतो. हे मिश्रण सगळं एक भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला. काढून घेतलं आहे आपण हे भांड्यामध्ये मिश्रण. आता यात थोडं थोडं दूध घालून आणि व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला याचा वाला. हे बघा, असा व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, पीठ आता आपलं ह्या असा गोळा झाला आहे तयार. तर हा आपण एक ताटाला तूप लावून आणि हा गोळा व्यवस्थित आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर आपलं गोळा मळून झाला आहे, तर आपण या भांड्याला आपण तूप लावून घेणार आहोत. व्यवस्थित असं ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्या हाताला पण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला.
याला असं रोल करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. हे बघू शकता. तर आता यात आपण जे काजू कापले होते ना ते गार्निशिंगसाठी व्यवस्थित असे पांगून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण बाजूनी लागून जातात. मी हे दोन गोळे करते, खूप लांब लांब होत आहेत ते त्याच्यामुळं. ठीक आहे, हे बघा, हे बघा, हे झाले आपले ना रोल्स. आता आपण हा बटर पेपर घ्यायचा आहे आणि त्यात हे रोल आपण गोळा करून ठेवायचे व्यवस्थित असे. मी आधी हा रोल करून घेते, हे बघा. आणि वीस मिनिटानंतर हा व्यवस्थित असा परफेक्ट झालेला असेल. हा व्यवस्थित असा रोल ठेवून द्यायचा आहे. हे बघा, दुसऱ्या रोलसाठी पण आता आपण पेपर घेतलेला आहे व्यवस्थित असा, याला पण फोल्ड करून घेऊया. आणि हे वीस मिनिटानंतर आपण हे रोल्स व्यवस्थित खोलून आणि कापून व्यवस्थित कापून आणि मग तुम्हाला दाखवते मी सर्व करून. चला तर आता आपण हे वीस मिनटं झालेत तर रोल उघडून आणि व्यवस्थित कट करून घेऊ मिठाई. हे मिठाईचं प्रमाण आहे ना अगदी बरोबर दिलेलं आहे, खूप छान लागते ही मिठाई आणि तुम्ही करून बघा. तर मिठाईचं प्रमाण जे आहे ते बरोबर आहे. आणि तुम्ही जर मिठाई घे करणार असाल तर तुमच्याकडे जी वाटी असेल, वाटीचं प्रमाण असेल, माझ्याकडे मोठी वाटी आहे, तर तुम्ही वाटीचं प्रमाण छोटं घ्याल तर मग त्यात दूध कमी टाका, जेणेकरून तुमची मिठाई असे पाणी सोडणार नाही, कारण की गूळ पाणी सोडतो जास्त ओला झाल्यावर, मग परफेक्ट अशी मिठाई बनत नाही. त्यासाठी तुम्ही ते प्रमाण घ्या.
मी जी वाटी घेतली आहे ना ती वाटीचं माप मोठं आहे, म्हणजे ती पावशेराची जवळजवळ वाटी आहे, म्हणून म्हणते तुम्ही जितकी वाटी छोटी घ्याल तितकं दुधाचं प्रमाण कमी करा, ठीक आहे. तर हे बघा, बघू शकता हे कापून मी व्यवस्थित असं गार्निश केलं आहे. अशी एकदम स्वादिष्ट अशी मिठाई तयार होते. हे बघा व्यवस्थित अशी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आणि छान अशी खूप टेस्ट लागते या पेढ्यासारखी, एकदम अगदी पेढ्यासारखी टेस्ट लागते या रेसिपीची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.